शेतकरी मित्रांनो नमस्कार. Ganna Master अ, टीमच्या माध्यमातून आपण प्रत्येक भागामध्ये कार्यक्रमांचं आयोजन करत असतो. <clears throat> ह्याचा उद्देश काय असतो की शेतकरी मित्रांना चांगल्या पद्धतीनं ऊस शेतीच्या बाबत माहिती मिळावी. असाच एक कार्यक्रम आपण खटावमध्ये आयोजित केला आहे. ग्रामपंचायत अ, कार्यालय जे आहे खटावचं, तर तिथं हा कार्यक्रम आयोजित केला आहे. एकतीस तारखेला म्हणजे शनिवारी सकाळी दहा वाजता हा कार्यक्रम तिथं आयोजित केला आहे. या कार्यक्रमामध्ये तुम्हाला ऊस शेतीच्या बाबतीतल्या सगळ्यात शास्त्रीय माहिती, म्हणजे रोप लावण्या, कांडी लावण्यापासून ऊस हार्वेस्टिंगपर्यंत खतांची कोणती कोणती मात्रा द्यायची आहे, फवारणी आळवणी काय करायची आहे, त्याच्यामध्ये बाळबांधणी मोठी बांधणी कशी करायची, फुटव्यांचं नियोजन कसं ठेवायचं, ऊसाचं एकरी शंभर टन उतारा घेताना कशा पद्धतीनं आपल्याला पुढे गेलं पाहिजे, याची सगळी माहिती आपण याच्यामध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. खटाव तालुका, माण तालुका असा पारंपरिक दुष्काळी तालुका समजला जातो, पण आता पाणी आल्यामुळं हा भाग देखील सुकाळ व्हायला लागला आहे आणि या भागामध्ये ऊसाचं उत्पादन चांगल्या पद्धतीने शेतकरी घेण्यामध्ये पुढे आहेत. तर जरूर ह्या कार्यक्रमाला या. ह्या कार्यक्रमाचा फायदा तुम्हाला वर्षभर ऊस शेतीमध्ये चांगल्या पद्धतीने होणार आहे. मोफत कार्यक्रम आहे, ह्याच्यासाठी तुम्हाला कुठलीही फी वगैरे द्यायची गरज नाही. तर एकतीस तारखेला सकाळी दहा वाजता ग्रामपंचायत कार्यालय खटाव येथे जरूर आपण उपस्थित राहा. धन्यवाद.